नमस्कार मंडळी, मी अमित परब. माझा प्रॉपर्टी रत्नागिरी हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणामध्ये जागा विकत घेण्यास माझी या ठिकाणी मदत होऊ शकते. कोणतीही फसवणूक होऊ शकत नाही. पूर्ण पारदर्शक व्यवहार या ठिकाणी तुमच्याशी करून दिला जाईल. पूर्ण सातबारा तुमच्या नावे होईसपर्यंत आम्ही तुमच्यासोबत काम करत असतो. पूर्ण कागदपत्र क्लिअर असलेल्या जागेचेच व्हिडिओ तुम्हाला या यूट्यूब चॅनलमार्फत घर बसल्या बघायला मिळतील. तर नक्कीच मंडळी, हा व्हिडिओ बघताना जे लोक नवीनच असतील त्या लोकांना कृपया करून विनंती आहे की त्या लोकांनी माझा हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन जागेचे व्हिडिओ या ठिकाणी नक्कीच बघायला मिळतील. तर मंडळी, आज तुम्हाला मी दाखवणार आहे सदोतीस गुंठेचा प्लॉट. वाडी वस्तीमध्ये असलेली ही जागा आहे. डांबरी रोडला टचमध्ये असलेला प्लॉट आहे. पूर्ण सपाट अशी जमीन आहे. प्लॉट पूर्ण डेव्हलप केलेला आहे. प्लॉटमध्ये लाईट कनेक्शन आहे, पाण्याची सोय आहे आणि पूर्ण अशी जमीन डेव्हलप आहे. प्लॉटमध्ये सुपारीची शंभर झाडं आहेत, नारळ नारळाची झाडं तीस आहेत, काजूची जवळजवळ दहा झाडं आहेत आणि आपूस आंब्याची जवळजवळ दहा ते बारा झाडं आहेत. आणि असा टोटली प्लॉट सदोतीस गुंठ्याचा प्लॉट आहे. आणि मुंबई गोवा हायपासून फक्त मोजून तीन ते साडेतीन किलोमीटर अंतरावर आतमध्ये गाव ग्रामीण भागामध्ये असलेली ही जागा आहे. जिल्हा रत्नागिरी येथे असलेला हा प्लॉट आहे. तर नक्कीच तुम्हाला आवडेल. तुम्ही जर एखादा फार्म हाऊस बांधायचा असेल तुम्हाला किंवा एखादा विकेंड हाऊस बांधायचं असेल किंवा रिटायरमेंट लाईफनंतर तुम्हाला एखादं विकेंड हाऊस बांधायचं असेल आणि एखादं शुद्ध ऑक्सिजनमध्ये, प्युअर ऑक्स ऑक्सिजनमध्ये, शंभर टक्के प्युअर ऑक्सिजनमध्ये आपलं आयुष्य जगायचं असेल तर नक्कीच, आणि छोटंसं फार्म हाऊस बांधायचं असेल, त्या ठिकाणी आपलं आयुष्य स्पेंड करायचं असेल तर त्यासाठी नक्कीच हा प्लॉट आहे. योग्य अशी जमीन आहे. टोटली सदोतीस गुंठ्याचा प्लॉट आणि एकच मालक आहे. वर्ग एकची जमीन आहे. कोणतीही अडचण नाही आहे सातबाऱ्यामध्ये. क्लिअर टायटल असलेली जागा नक्कीच तुम्हाला आवडेल. तर या जागेचा व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा, जेणेकरून या जागेची माहिती पूर्ण या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. तर नक्कीच मंडळी, हा व्हिडिओ पुढे बघा. आता तुम्ही तुम्ही या ठिकाणी बघू शकता, हा डांबरी रोड आहे आणि ह्या डांबरी रोडला आतमध्ये असा हा रस्ता गेलेला आहे. कच्चा रोड आहे पण कायमचा रोड आहे, अधिकृत रस्ता आहे आणि तो सव्वीस नंबरला नोंद असलेला हा रस्ता आहे. आणि ह्या रस्त्याला टचमध्ये असलेली ही टोटली सदोतीस गुंठेची जागा आहे. नारळ, सुपारी, काजू, आंबा, चिकू, पेरू अशी मिक्स प्लांटेशन असलेली लाखी बाग आहे. पूर्ण डेव्हलप केलेली बाग आहे. पूर्ण जागा ही लोकवस्तीमध्ये आहे. मराठा समाजाच्या वस्तीमध्ये असलेली ही जागा आहे. आजूबाजूला तुम्ही परिसर बघितलात, पूर्ण असा टेबल ग्राउंड टेबल प्लॉट आहे, चढ उतार नाही आहे, पूर्ण टेबल असलेली जागा आहे, सपाट जमीन आहे आणि टोटल सदोतीस सदोतीस गुंठेची जागा, एकच मालक आहे. सातबाऱ्याला फक्त एकच नाव आहे, सिंगल टायटल असलेली जागा आहे. वर्ग एकची जमीन आहे, सातबाऱ्यात कोणतीही अडचण नाही आहे, पूर्ण क्लिअर टायटल असलेली जागा आहे. लागती सुपारीची बाग आहे, नारळ सुपारीची बाग आहे, तसेच काजूची झाडं लागती आहेत. असं मिक्स प्लांटेशन तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. तसेच प्लॉटमध्ये पाण्यासाठी बोरवेल खोदलेले आहे, तसेच पाण्यासाठी विहीर खोदलेली आहे, भरपूर पाणी आहे. प्लॉटमध्ये लाईट कनेक्शन आलेलं आहे. आपल्या प्लॉटपासून मुख्य बाजारपेठ, तालुक्याची मोठी बाजारपेठ आपल्या प्लॉटपासून फक्त मोजून दोन ते अडीच किलोमीटरच्या अंतरावर मुख्य बाजारपेठ आहे. तसेच मुंबई गोवा हायवे आपल्या प्लॉटपासून जवळपास आहे, तीन किलोमीटरच्या अंतरावर मुंबई गोवा हायवे आहे. तसेच इतर तुम्हाला किराणा मालाचं सामान घ्यायचं असेल तर वाडी वस्तीमध्ये किराणा मालाचं दुकान आहे. तसेच शैक्षणिक सुविधा असेल, वैद्यकीय सुविधा आपल्या प्लॉटपासून मुख्य बाजारपेठेमध्ये अवेलेबल आहेत. तसेच बस स्थानकसुद्धा आपल्या प्लॉटपासून हाकेच्या अंतरावर आहे, म्हणजे तीन किलोमीटरच्या अंतरावर आहे बस स्थानक. आपल्या प्लॉटच्या बाजूने एस टी बससुद्धा जाते. तसेच प्लॉटपासून रेल्वे स्टेशनसुद्धा आपल्या प्लॉटपासून दहा किलोमीटरच्या अंतरावर आहे. जर तुम्ही मुंबई आणि पुण्यापासून येत आहे तर तीनशे किलोमीटरच्या अंतरावर ही जागा आहे. पाच ते सहा तास तुम्हाला पुणे आणि मुंबईपासून लागू शकतात तुमच्या गाडीने या ठिकाणी पोहोचायला. तसेच तसेच तुम्ही कोल्हापूर, सांगली, सातारा या भागातून येत आहे तर तुम्हाला या ठिकाणी दोन ते तीन तास आपल्या प्लॉटपर्यंत पोहोचायसाठी लागू शकतात. अशा प्रकारची जागा आहे, वाडी वस्तीमध्ये आहे, लोकवस्तीमध्ये आहे. तुम्ही आपल्या पन्नाशीनंतर एखादं सेकंड होम बांधण्याच्या विचारात असाल किंवा रिटायरमेंट लाईफनंतर एखादं विकेंड हाऊस किंवा एखादं छोटंसं फार्म हाऊस बांधायच्या विचारात असाल तर नक्कीच आजचा प्लॉट हा तुमच्यासाठी आहे. तर मंडळी, नक्कीच प्युअर ऑक्सिजन, शंभर टक्के शुद्ध ऑक्सिजन असलेली ही जागा आहे. आजूबाजूला कोणतंही प्रदूषण नाही आहे. या ठिकाणी तुम्हाला शंभर टक्के प्युअर ऑक्सिजन मिळू शकतो आणि आपलं पन्नाशी नंतरचं आयुष्य आपण या ठिकाणी स्पेंड करू शकतो, घालवू शकतो, जेणेकरून तुमचं म्हातारपण, तुमचं वय या ठिकाणी जास्तीत जास्त वाढू शकतं, म्हणजे तुमचं म्हातारपण या ठिकाणी चांगल्या प्रकारे जाऊ शकतं आणि या ठिकाणी आपला आयुष्यातील काही वेळ नक्कीच स्पेंड करू शकता या ठिकाणी. तर नक्कीच मंडळी, जागा चांगली आहे, सातबारा क्लिअर असलेली जागा आहे, एक मालकीची जागा आहे, पाणी, लाईट, रोड आपल्या प्लॉटमध्ये अवेलेबल आहे.
तर नक्कीच मंडळी, जागा सातबारा क्लिअर असलेली जागा तुम्हाला नक्कीच आवडू शकते. तर मंडळी, वेळ घालवू नका, लवकरात लवकर या जागेला भेट द्या. या जागेची माहिती मिळवण्यासाठी स्क्रीनवर दिला जो व्हॉट्सअप नंबर आहे त्या व्हॉट्सअप नंबरला हा व्हिडिओ सेंड करायला विसरू नका. तर मंडळी, ही जागा मुख्य शेतीची आहे, त्याच्यामुळे तुमच्याकडे शेतकरी दाखला असणं आवश्यक आहे, शेतीचा सातबारा असणं आवश्यक आहे. तो नसेल तरी या ठिकाणी कोणतीही अडचण नाही. तुम्हाला या ठिकाणी शेतकरी दाखला वीस ते पंचवीस दिवसामध्ये आम्ही या ठिकाणी बनवून देऊ. तो पण तीस हजार रुपयामध्ये तुम्हाला या ठिकाणी शेतकरी दाखला मिळून जाईल. तर मंडळी, या जागेची किंमत आम्ही या ठिकाणी अठरा लाख रुपये, एटीन लॅक सांगतो आहे. जागेची किंमत ही रिजनेबल आहे. जागेच्या किमतीमध्ये थोडंफार तडजोड होणं शक्य आहे. अठरा लाख रुपये आम्ही सांगतोय, पण नक्कीच या ठिकाणी जागेच्या किमतीमध्ये कमी जास्त करून दिलं जाईल. तर नक्कीच मंडळी, चांगली प्रॉपर्टी आहे, वेळ घालवू नका, लवकरात लवकर या जागेला भेट द्या आणि ही जागा विकत घ्या. तर मंडळी, तसेच माझे जागेचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर मंडळी, पुन्हा भेटूया अशाच नवनवीन जागेच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.